पंचगंगेला वाली कोण? इचलकरंजी येथील पंचगंगा नदीतील पाणी केमिकल मिश्रित झाले आहे. त्यासंदर्भात स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष व All India Human Rights Kolhapur जिल्हा अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी पंधरा दिवसापूर्वी प्रदूषण महामंडळ व जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन पाणी दूषित करण्यासाठी उद्योग व्यवसायातून येणारे केमिकल मिश्रित पाणी कारणीभूत ठरत आहे. तरी त्यामुळे नदीकाठच्या अनेक गावातील नागरिकांना दूषित पाणी पिऊन साथीच्या आजारांना बळी पडावे लागत असल्यामुळे दत्ता मांजरे तारदाळकर यांनी जिल्हाधिकारी सो कोल्हापूर व प्रदूषण महामंडळ यांना निवेदनाद्वारे असे कनेक्शन शोधून त्यांचा त्वरित विद्युत पुरवठा बंद करावे व संबंधितावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली होती. परंतु अद्याप दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या निवेदनावर कोणताही ठोस निर्णय न झाल्याने व पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी कोणतीही कारवाई सुरू न झाल्याने आज दत्ता मांजरे तारदाळकर यांनी पंचगंगा नदीची पाहणी करून येत्या आठ दिवसामध्ये निवेदनाची दखल न घेतल्यास पंचगंगेमध्ये जल आंदोलन व नदीपात्रात आमरण उपोषण करण्याचा प्रशासनाला इशारा दिलेला आहे.
नमस्कार, मी दत्ता मांजरे, ऑल इंडिया होमोंडा जिल्हा अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष व स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा एलकोट समिती दिल्ली प्रमुख. तर आम्ही पंधरा दिवसापूर्वी ज- प्रदूषण मंडळ व कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे की हे सर्व पाणी घाण येतं आहे, हे कोणी कोण घाण करतं आहे याबद्दल सगळ्या लाईनी तोडा आणि आपली नदी स्वच्छ करा. परंतु पंधरा दिवस झालं अजून इकडं कोणी लक्ष दिलेलं नाही. तर आम्ही आठ दिवसात हे जर कारवाई जर होत नसेल तर आम्ही पाण्यामध्ये जलसमाधी घेण्याचं ठरवलेलं आहे आणि हे शंभर टक्के आम्ही करून दाखवणार आणि गावाला स्वच्छ पाणी आम्ही पाजणार, यात काही शंका नाही. आणि ज्याचं पाणी घाण येतं आहे त्याची पहिला लाईन कट करणार, यात काही शंका नाही. कुठे बी आम्हाला जायला लागून दे, आम्ही सुट्टी देणार नाही.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.